आगाडा जी वनस्पती आहे ती जर आपण भाजी करून जर खाल्ली तर ज्यांचं वजन वाढलं त्यांचं वजन कमी करायला उपयोगाची आहे. गवर जी आहे ती गौरीचा पाला जर ज्यांना त्वचा विकाराचा त्रास आहे त्यांनी जर उठण्यासारखं जर गौरीचा पाला जर आंघोळ करायच्या अगोदर जर लावला तर त्वचा विकार कमी होतात. आपण वापरतोय अष्टीगंध, गुलाल, हळद, कुंकू हे सगळं जे आहे तिची झाडं आहेत आपल्याकडं. पण आपण जे आता बाजारामधनं जे काय देवाला वापरणारं हे सगळं जे काय हळद, कुंकू, अष्टीगंध, गुलाल हे सगळं आपण केमिकलचं विकत घेतोय. आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्याच्या किंवा आपल्या मंडळाच्या वर्गणीदार किंवा आपल्या मंडळातले जे काय सगळ्या महिला मंडळ जे आहे, मला अशी आपल्या सर्व मंडळांना विनंती करायची आहे की घरातल्या घरात कुंकू कसं तयार करायचं हे जर कुठल्या मंडळाला जर पाहिजे असेल तर आमच्या संस्थेमार्फत आम्ही महिलांना प्रशिक्षण द्यायला तयार आहे. कुंकू आपल्याला घरातल्या घरात तयार करता येतं. हळकुंड, हळद आणि लिंबू आणि चुना पाहिजे आहे, एवढंच फक्त मंडळाने द्यायचं आहे. आणि घरातल्या घरात कुंकू तयार झालं तर केमिकलचा त्रास कमी होणार आहे.